मनसेचे फायरब्रँड नेते, शिवसेना रिटर्न व्हाया मनसे, राष्ट्रवादी आणि वंचित, सोशल मीडियावर मोक्कार फेमस, पुण्यातील आमदार आणि खासदार होण्याची प्रचंड इच्छाशक्ती, पुण्याची पसंत आणि मोरे वसंत. लोकसभेच्या वेळी पुणेकरांनी आणि राज्यातील जनतेने हा डायलॉग तर ऐकलाच असेल. वसंत मोरे जसे फेमस तसा त्यांचा हातोडाही फेमस. पुण्यातील अन्यायावर मोरेंचा हातोडा पडतोच असं मानलं जातं. राज ठाकरेंचे एकेकाळचे अत्यंत निष्ठावंत मानल्या जाणाऱ्या वसंत मोरेंचं राजकीय अस्तित्व अंधारात आहे. त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा वाढल्याचंही बोललं जातं. त्यातून त्यांनी मनसे सोडली, पण आता पुन्हा एकदा वसंत मोरे चर्चेत आलेत ते त्यांच्या शिवसेना ठाकरे गटातील पक्षप्रवेशामुळे. वसंत मोरेंचं ठाकरे गटात जाणं शरद पवारांसाठी धोक्याचं मानलं जातंय. चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणूक लागली आणि वसंत मोरेंनी मनसे सोडली, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. तिथेही तिकीट भेटण्याची शक्यता नसल्याचं दिसताच वंचितकडे पाय वळवले. प्रकाश आंबेडकरांनी लगेचच Pune लोकसभेची उमेदवारी दिली, पण त्यांना अवघी 30,000 मते मिळाली. लाखात फॉलोअर असताना इतकी कमी मते मिळाल्याचं आश्चर्य व्यक्त केलं गेलं, पण त्यांना पुण्यातून डिपॉझिट सुद्धा वाचवता आलं नाही. अशात विधानसभा जवळ आली आणि वसंत मोरेंना वेध लागले आमदारकीचे आणि त्यासाठी त्यांनी निवडले उद्धव ठाकरेंना. येत्या 9 जुलैला ते ठाकरे गटात प्रवेश करतील असं जाहीर झालं. प्रवेश जाहीर होताच त्यांनी खडकवासला किंवा हडपसर या दोनपैकी एका जागेची मागणी केली. आधीच या जागांवर शरद पवार आणि ठाकरेंच्यात वाद निर्माण होत आहेत आणि त्यात वसंत मोरेंनी या जागांवर हक्क दाखवलाय. मनसेत अन्याय होतोय म्हणून शरद पवारांकडे जाणाऱ्या वसंत मोरेंनीच शरद पवारांचं टेन्शन वाढवल्याचं बोललं जात आहे. शरद पवार खडकवासला आणि हडपसर जागेसाठी तयारी करत आहेत. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप इच्छुक आहेत, तर खडकवासल्यातून सुप्रिया सुळेंचे जवळचे विश्वासू असलेले सचिन दोडके आग्रही असल्याचं बोललं जातं. त्यात वसंत मोरे सुद्धा ठाकरे गटात गेल्यावर या दोनपैकी एका जागेवर दावा करणार असल्यामुळे शरद पवारांना कोणती तरी एक जागा सोडावी लागणार असल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरेंच्या शिवसेना प्रवेशामुळे आता शरद पवारांच्या या दोन शिलेदारांचं टेन्शन नक्कीच वाढलंय. वसंत मोरे हे 2019ची निवडणूक हडपसर विधानसभा मतदारसंघातून लढले होते. त्यांनी ही निवडणूक मनसेकडून लढवली होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चेतन तुपे यांनी अवघ्या 2,500च्या फरकाने भाजपच्या योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता. वसंत मोरे हे 34,000 मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. चेतन तुपे यांचा विजय सुकर करण्यात आणि टिळेकरांना पराभूत करण्यात वसंत मोरे फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता. यावेळी महायुतीकडून आमदार चेतन तुपे हे हडपसर विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार असतील असं जवळपास निश्चित आहे. मागील वेळेस भाजपकडून निवडणूक लढलेल्या योगेश टिळेकरांचं पुनर्वसन भाजपकडून करण्यात आलं. विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या जागेसाठी शिंदे गटाकडून शहर प्रमुख नाना भानगिरे आणि अजित पवार गटाकडून चेतन तुपे यांच्यामध्ये चुरस असली तरी चेतन तुपेच महायुतीकडून उमेदवार असतील. त्यामुळे यंदा वसंत मोरे हडपसरचीच निवड करतील असं बोललं जात आहे आणि त्यामुळे पक्षफुटीनंतरही पक्षासोबत राहणाऱ्या प्रशांत जगताप नाराज होण्याची चिन्हे आहेत आणि ही गोष्ट शरद पवारांसाठी नक्की चिंता वाढवणारी आहे.
वसंत मोरे हडपसरवर दावा करणार का आणि केला तर शरद पवार त्यांच्यासाठी ही जागा सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.